चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे, मार मुसंडी, मार मुसंडी.
25 हजाराहून अधिक कुस्ती शौकीनांच्या साक्षीने रविवारी आनंदवाडी आखाड्यात इराणचा हमीद मोहजोब याने महाबली केसरी शिवराज द्राक्षे याला फ्रंट साल्तो या डावावर दुसऱ्या मिनिटाला, तर राजस्थान केसरी भीम राजस्थान यांनी महापौर केसरी महाराष्ट्र उपकेसरी समाधान पाटील याला पाचव्या मिनिटाला छडीटांग डावावर चारीमुंड चितपट करत अनुक्रमे लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी पुरस्कृत बेळगाव मल्लसम्राट व चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री लिमिटेड पुरस्कृत बेळगाव केसरी किताब पटकाविले. बेळगाव जिल्हा कुस्तीगीर संघटनेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ तुर्केवाडी व लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी जगजंपी बजाज पुरस्कृत भारत विरुद्ध इराण या ऑलिम्पियन मल्लांमध्ये रविवारी आनंदवाडी आखाड्यात कुस्त्यांचा महासंग्राम आयोजित करण्यात आला होता. बेळगाव केसरी किताबासाठी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते बाला रफिक शेखच्या जागी आलेल्या उपमहाराष्ट्र केसरी व उपमहापौर केसरी विजेता समाधान पाटील विरुद्ध राजस्थान केसरी भीम राजस्थान यांच्यात कुस्ती लावण्यात आली. मिरॅकल 5 ई बाईक, 13हून अधिक वर्षे पारखलेली, किंमत रुपये 43,000पासून सुरुवात, महिन्याच्या पेट्रोल इतका EMI.
Shriman enterprises, shop number 1, Kannada Bhavan, Shaikh hospital समोर, रामदेव हॉटेल नजीक, नेहरू नगर, बेळगाव. संपर्क 9449819932.
निरोगी, निर्व्यसनी, सशक्त, बलशाली घडवण्याचं कार्य माती आम्हाला कुस्तीच्या माध्यमातून करत असते. आरोग्यवान, चारित्र्यवान, बुद्धिवान आणि बलवान त्याचं नाव पैलवान घडवण्याचं कार्य कुस्ती आम्हाला करत असते. गुरुवर्यांचं राखून दर्शन घ्यायचं, आदर आणि मान सन्मान राखायचा. आदराची भावना आणि मान सन्मानाची भावना कुस्ती आम्हाला शिकवत असते. जगायला, आत्महत्या करून मरायला नव्हे, जगायला शिकवत असते. संकटाला टकरायचं आणि सामोरं जायचं, हिंमतवान म्हणून जगायचं कुस्ती आम्हाला शिकवत असते. पल्लन ताकदीची दोन्ही आहेत बर का, आणि याच्या पुढच्या आहेत ती त्याच्याही पुढच्या ताकदीच्या आहेत. बघा तब्येती आत आल्या की. अरे बाप रे बाप, छडी टांग, भीम राजस्थान छडी टांग डावावरती.
म्हणतात. आज लेकडी बहादर आणि पर्ची बहादरांचं समीकरण घडायला लागलं बघा आनंदवाडीच्या आखाड्याला. हक बाप रे बाप, शिवराज राक्षे हा बाप रे बाप, प्रचंड ताकदीची दोन्ही पोर आहेत बघा. पण उपसायला लागला शिवराज राक्षे. तोबा तोबा तोबा, अंगावर पडेल विश्वनाथ पाटील साहेब. चांगला बाप रे बाप, चालतो फ्रंट चालतो फ्रंट चालतो फ्रंट.
यावेळी दोन्ही मल्ल डाव्या व उजव्या पवित्र्यात एकमेकांच्या बोटांचा अंदाज घेत मनगट मजबूत लावत ताकदीचा आनंद घेत होते. भीम राजस्थान याने खेळाच्या तिसऱ्या मिनिटाला समाधान पाटील याला बगलडूब मारून खाली घेण्याचा प्रयत्न केला. तितक्याच हिमतीने समाधानने हा डाव परतावून लावला. पुन्हा पाचव्या मिनिटाला भीम राजस्थान याने एक जबरदस्त डाव रचताना समाधान पाटील याला छडी टांगवर चारीमुंड चितपट करत विजय प्राप्त केला. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.